संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज समाजाने वाईट टाकलंय, आपल्याला त्यांचं चरित्र माहिती आहे. विठ्ठल पंतांनी अत्यंत वैराग्यानं संसारात नाही राहायचं आता मला असं म्हणत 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 ते साधना करतायत. आणि एक दिवस त्यांनी आपल्या पत्नीला रुक्मिणी देवींना विचारलं की मला संन्यासाची परवानगी देशील का? वैतागून तिने सांगितलं, हो घ्या संन्यास. त्यांनी घरादाराचा त्याग केला, संन्यासी झाले. कथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पुन्हा गुरूंच्या आज्ञेनं ते प्रपंचात आले. गुरूंच्या आज्ञेनं आले होते, पण तात्कालीन समाजाने त्यांना स्वीकारलं नाही. एकदा संन्यासाश्रमात प्रवेश केल्यानंतर, संन्यास धारण केल्यानंतर पुन्हा प्रपंचात उलट यायचं नाही, नियम आहे. आता समाजाने यांना स्वीकारलेलं नाहीये, वाईट टाकलंय, पण गुरूंची आज्ञा आहे, प्रपंचात जा, संसारात परत जा. काही दिव्य गोष्टी सद्गुरू बघत असतात. सद्गुरूंच्या कृपेनं आणि त्यांनी केलेल्या उपदेशाप्रमाणे जीवन जगायचं असतं. का विचारायचं नसतं, आता मला समाज काय स्वीकारेल का, किती त्रास देईल, मला किती संकटांना तोंड द्यावं लागेल, कशाला महाराज तुम्ही गुरुजी परत संसारात घालताय, असं म्हणायचं नसतं. गुरुवाक्यप्रमाणे जगायचं असं ज्ञानेश्वर महाराजांनी जे शिकवलं ना, ते आपल्या आई वडिलांच्या तपश्चर्येकडे बघू ना, ही परंपरा असते. आता समाजाने वाईट टाकलंय, त्यांची सावली सुद्धा ते पडू देत नाहीयेत. इतका त्रास काय आपल्याला कधी होत नाही. समाजाने इतका वाईट अनुभव आपल्या कोणाला दिलेला नाहीये. आळंदीच्या गावाबाहेर राहत आहेत आणि या दिव्य जोडप्याला विठ्ठल पंत आणि रुक्मिणी देवींना चार पुत्र होत आहेत. मी कथा माहिती आहे, लहानांना मला वेगळ्या पद्धतीने सांगावं लागतं, मी फक्त स्पर्श करून जातोय. निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली, सोपानदेव काका आणि मुक्ताबाई, सर्व संतांनी त्यांना आपलं गुरुस्थानी अध्वरी मानलं बरं का. हा विशेष आहे. वयाने लहान असलेल्या या चार भावंडांना तत्कालीन समाजातल्या सर्व जमातीतल्या समाजातल्या सर्व संतांनी त्यांना आपल्यापेक्षा लहान असून सुद्धा आपल्या गुरुस्थानी मानलं. परब्रह्मीचे ठसे ज्ञानेश्वर महाराजांना, त्या लहान मुलांना कोणी समाज स्वीकारेनात, त्यांची मुंज करायची वेळ आली तेव्हा मात्र ते परत ब्रह्ममंत्र्यांकडे गेले आणि विचारलं की आम्हाला तुम्ही शुद्धीपत्र द्याल का, आम्हाला यांची मुंज करायची आहे, मुंजीबंधन करायचंय. त्यावेळच्या ज्ञानी लोकांनी त्यांना सांगितलं की यासाठी तुम्हाला प्रायश्चित्त घ्यावं लागेल. काय प्रायश्चित्त आहे? तुम्हाला देहत्याग करावा लागेल. किती कठोर! आज कोणी घेईल का असं? परत अपील, परत अपील, परत अपील, हायकोर्टातनं सुप्रीम कोर्टात, सुप्रीम कोर्टातनं परत राष्ट्रपतींकडे. चर्चा नाही, गोंधळ नाही, शांतपणे त्याने ते स्वीकारलं. त्या लहान मुलांना सोडून विठ्ठल पंत आणि रुक्मिणी देवी इंद्रायणीमध्ये आपला देहत्याग करतात, जीवन संपवतात. काय काय जीवन असेल बघा त्यांचं. एवढं करूनही त्यांना शुद्धीपत्र दिलेलं नाहीये, समाजात घेतलेलं नाहीये. मग पैठणकडे निघाले शुद्धीपत्रासाठी, आम्हाला घ्यावं समाजात, आम्हाला घ्यावं समाजात. सामान्य मुलं नाही ते कोणी ते. महाविष्णूंचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर असं जनाबाई ज्यांना म्हणतायत असे ते अवतार आहेत सगळे. पैठणला गेले, चमत्कार आपल्याला माहिती आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखीनं वेद बोलवून घेतला. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूप प्रगटला ज्ञानोबा माझा, असं संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराज म्हणतात बरं का. या चमत्काराविषयी आपण नंतर बोलू, चिंतन करू. हे एवढं सामर्थ्य या मुलांचं. अहो आम्ही काय तुम्हाला शुद्धीपत्र देणार, आम्ही काय तुम्हाला शुद्ध करून देणार, तुमचे मुळे तुम्ही तर मूळचे शुद्ध आहात. शुद्धीपत्र काही दिलं नाही, ते देता आलं नाही, आमचं सामर्थ्य नाही म्हणाले ते. आता ही मुलं आली आहेत चालत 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 नेवाशात. नेवाशामध्ये एका शिवमंदिरात ते बसलेत. महालया क्षेत्र म्हणतात त्याला, निधी निवास असं नेवासाचं मूळ नाव आहे. का निधी निवास का? कारण पुराणांमध्ये वर्णन आहे की कुबेराने आपला धनसाठा, धनसंचयाचा साठा त्या नेवासात ठेवला, म्हणून निधी निवास. कुबेराच्या धनाचा निवास जिथे आहे ते गाव आहे निधी निवास.
तिथे ही चार भावंड आली आहेत. लोकांनी पाहिलं, ओळखलं, कारण संतांची कीर्ती वारे माप जाते, वाऱ्याच्या हाती जाते. कुठलेही चॅनल्स नाहीत, कुठली पब्लिसिटी करायची माध्यमं नाहीत, तरी सुद्धा ते तो चमत्कार पोचला होता. हीच ती भावंड ज्यांनी रेड्यामुखी वेद बोलवला. त्या काळचा समाज त्यांच्या पायी लागला आणि ज्ञानेश्वर महाराजांना सगळ्यांनी विनंती केली की आम्हाला कळीग्रस्त जीवांना उपदेश करा. अशी मागणी तर समाजातनं आली, पण उपदेश करायचा असेल यांना तर गुरूंची परवानगी हवी म्हणून श्री निवृत्तीनाथांकडे पाहिलं. निवृत्तीनाथ महाराज त्यांचे सद्गुरू आहेत, दोनच वर्षांनी मोठे भाऊ सद्गुरू आहेत. निवृत्तीनाथ महाराजांनी प्रसन्नपणे म्हटलं, ज्ञानोबा अरे या कलिग्रस्त जीवांना उपदेश कर, कलिग्रस्त जीवा करी धावा पावेगी. समाज छिन्न भिन्न झालाय, विखुरला गेलाय, जातीयता प्रचंड वाढली, अंधश्रद्धा, सकाम उपासना, यातनं मूळ अध्यात्म हरवलेलं आहे आणि मनुष्य जीवन सहज मिळत नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतनं फिरत फिरत कधीतरी मनुष्य योनीचा हा आपल्याला लाभ झालाय. आणि एक जीव काय करतात, काय उपासना असली पाहिजे, एकमेकाशी कसा व्यवहार असला पाहिजे, सर्व एक संध एक जीव राहिले पाहिजेत, एकत्र राहून आध्यात्मिक जीवन जगता आलं पाहिजे आणि ईश्वराच्या कृपेने आपलं जीवन धन्य करून घेता आलं पाहिजे. यासाठी त्यांना उपदेश करायला हवा. कशाच्या आधाराने उपदेश करावा? ज्ञानेश्वर महाराजांनी सर्व उपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः अशी असलेली सर्व उपनिषदांचं सार असलेली भगवान श्रीकृष्णांनी स्वमुखाने अर्जुनाला जो उपदेश केला ती श्रीमद भगवद्गीता समोर ठेवली, समोर घेतली आणि त्या श्रीमद भगवद्गीतेच्या आधारानं त्या श्लोकांवर स्वतंत्रपणे चिंतन आपल्या अनुभवातनं करत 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 जो उपदेश केला, प्रवचनावर ते लिहिलेलं नाहीये, ज्ञानेश्वरी सांगितलीये. हाच एक विश्वातला दिव्य चमत्कार आहे. पंधराव्या वर्षाच्या त्या कोवळ्या वयातल्या संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबारायांनी श्रीमद भगवद्गीतेसारख्या दिव्य ग्रंथावर भाष्य केलं. भाषांतर वेगळं बरं का. भाषांतर म्हणजे या भाषेतलं दुसऱ्या भाषेत, एखाद्या भाषेतलं दुसऱ्या भाषेत जसंच्या तसं लिहायचं, मांडायचं. आणि भाष्य म्हणजे मूळ लेखकाच्या भूमिकेत जाऊन बदलत्या परिस्थितीत त्या सर्वकालिक हे सत्य कसं अनुभवता येईल यासाठी स्वतःच्या अनुभवात ते सिद्ध करून मांडायचं, याला म्हणतात भाष्य. भाष्य या व्याख्येवर ज्ञानेश्वर माऊलींचं गीतेवरचं हे भाष्य म्हणजे न भूतो न भविष्यते. सच्चिदानंद बाबा खाली बसून ते लिहून घेत आहेत. माऊली चार महिने चातुर्मासासारखे थांबलेत बरं का नेवास्यात. हा चातुर्मास सुरू आहे आता. आणि आता आपण आषाढीची वारी करून एका दिव्य विचारात अनेकांचे उपवास सुरू आहेत, अनेकांचं साधना सुरू आहेत, अनेकांचं चिंतन सुरू आहे. रोज काकड्याला अनेक लोक येतात. आजही बघितलं अनेक लोक काकड्याला होती ते साधक. हे करता करता आपण कार्तिकीकडे चाललोय, प्रबोधिनी एकादशीकडे चाललोय. या काळामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी जे प्रवचन दिलं, प्रकट चिंतन केलं, तेच ग्रंथ रूपानं सिद्ध झालं. तोच ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी हा दिव्य ग्रंथ आहे. बस मग काय, ज्ञानेश्वर महाराजांची कीर्ती सर्वत्र पसरली. सोळाशे वर्ष जगलेल्या चांगदेवाला सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञान दिलं. नामदेवरांचे परात्पर गुरु ठरले. ज्ञानेश्वर महाराजांचे शिष्य विसोबा चाटी, विसोबा चाटींचे शिष्य संत नामदेवराय बरं का. भक्त शिरोमणी नामदेवराय हे विसोबा चाटींचे शिष्य आहेत. म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या ज्ञानेश्वर महाराजांचे नातू झाले बरं का. वयाने मोठे माऊलींच्या पेक्षा, पण आध्यात्मिक नात्याने नातू. दिव्य शास्त्र तर प्रगट केलं, आता पुन्हा समाजाला अंधश्रद्धेत जाऊ नये, समाज आध्यात्मिक दिव्य उपासनेत यावा याचं शास्त्र शिकवलं, पण आता समाजाला एकसंध केलं पाहिजे म्हणून आधी सुरू असलेल्या वारीला एक भव्य दिव्य स्वरूप दिलं, सगळ्या समाजाला एकत्र केलं. एकटा दुकटा वारी करत होता बरं का, वारी पंढरपूरची चालू होतीच, पण त्याला असं सामाजिक एकसंधपणा सामाजिक अधिष्ठान दिलं त्याला. चला एकत्र साधनेला जाऊ, सांघिक साधना करू, ठराविक तिथीला निघू, आपापल्या ठिकाणून एकत्र येऊ आणि पंढरपूरकडे चालत जाऊ.
ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता रोज काही तास चालायचं, नंतर भगवत चिंतन करायचं, प्रवचन चिंतन ऐकायची, आत्मपरीक्षण करायचं. अशी ही वारी ज्ञानोबारायांनी अधिष्ठान देऊन सुरू करून दिली. माझ्या जीवींची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी वेधले, असं म्हणत म्हणत ज्ञानोबाराय सगळ्यांना घेऊन पंढरपूरला गेले बरं का. ती वारीची परंपरा आपण सर्वांनी धारण केली आणि आता अकरा वर्ष आपण सर्वांनी अव्याहतपणे चालवली. त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना आधी प्रणाम करतो.